राधानगरी तालुक्यातील गुडाळ येथील SM foundation व गंगाप्रकाश हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत सर्वरोग निदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिराला नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. या शिबिरामध्ये गावातील जवळजवळ 264 रुग्णांनी भाग घेतला. शिबिराचं उद्घाटन भोगावती साखर कारखान्याचे संचालक अभिजीत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी सतीश गुडाळकर होते. यावेळी संचालक अभिजीत पाटील म्हणाले, युवा नेते संभाजी कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त हे शिबिर आयोजित केलं असून संभाजी कांबळे हे धडाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी राबवलेले सामाजिक उपक्रम लोककल्याणकारी आहेत. त्यांचं कार्य कौतुकास्पद असल्याचंही त्यांनी सांगितलं. तसेच प्रत्येक वर्षी गावामध्ये झाडे लावा झाडे जगवा, हुंडाबळी, साक्षरता अभियान, मोफत डोळे तपासणी, आरोग्य शिबिर व गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप असे अनेक सामाजिक उपक्रम राबवून राधानगरी तालुक्यातील नवीनच ओळख निर्माण केली आहे, असं प्रतिपादन भोगावती कारखान्याचे विद्यमान संचालक अभिजीत पाटील यांनी हे उद्गार काढले. कार्यक्रमास जिल्हा बँकेचे बँक निरीक्षक इंद्रजित पाटील, अध्यक्ष अनुसूचित जाती जमाती कोल्हापूर विभागाचे अध्यक्ष वसंत चंदुलकर, उपसरपंच राजाराम सुतार, माजी उपसरपंच Gautami Kamble, PG Kamble, Shivaji Kamble, ML Kamble, Bhimrao Kamble, Kotwal Kumar Kamble, Bhimrao Kamble, Krishnath Kamble, Dadaso Kamble, DK Kamble, Sachin Sawan Kamble, Sachin Kamble, Pawan Kamble यांच्यासह गंगाप्रकाशचे executive doctor Prakash Patil, doctor Suraj Bhosale हे उपस्थित होते. सूत्रसंचालन सुभाष कांबळे यांनी केलं व आभार अश्विन भास्कर यांनी मानले. राधानगरी प्रतिनिधी, मराठी S news.
वाढदिवसानिमित्त आमचे युवा नेते व आमचे मार्गदर्शक आदरणीय अभिजीत दादा पाटील, भोगावती सहकारी साखर संचालक व गुडाळेश्वर ग्रामीण बिगर पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन व या गावचे आदर्श सरपंच म्हणून त्यांनी काम पाहिलं ते अभिजीत दादा पाटील, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक सतीश गुडाळकर यांनी अध्यक्षपद भूषवलं, तसेच आमचे मार्गदर्शक शिवाजीराव कांबळे साहेब, तसेच आमचे वेळोवेळी मार्गदर्शन करणारे व आम्हाला मार्गदर्शन करून पुढे जा म्हणणारे असे आताचे निवड झालेले माननीय राजाराम सुतार साहेब यांची डेप्युटी सरपंच निवड झाल्याबद्दल ते पण उपस्थित राहिले, त्यांचेही मी स्वागत आणि आभार व्यक्त करतो. तसेच आमचे मार्गदर्शक व गुडाळेश्वरचे चेअरमन, माजी चेअरमन व बँक निरीक्षक म्हणून ज्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे पदभार स्वीकारला ते चेअरमन माननीय इंद्रजित पाटील साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. खरोखरच PG Kamble साहेबांचा कौतुक करावं आणि नामदेव दादांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. PG Kamble यांना मी म्हटलं असं असं सोमवारी कार्यक्रम मला घेता येत नाही आणि रविवारी कार्यक्रम सरपंच साहेब कशा पद्धतीने नियोजन करता येईल बघा. तर PG म्हटले तुम्ही काय काळजी करू नका, फक्त नुसतं तुम्ही एक नियोजन करायचं काम करा. पीजीने लागलीच मला फोन करा. आणि PR साहेब हे जवळच माझे मित्र आहेत. जवळजवळ 2017 पासून PR साहेबांच्या जवळचे संबंध आहे. मला खरोखरच भरभरून यश आणि ह्या सगळ्या गावातील सर्व थोडं मंडळींनी मला दिलं, माझ्या गल्लीतल्या सर्व तरुण आणि माझ्या माता भगिनीने मला खरोखर पाठबळ दिलं आणि वाढदिवसाला एक छोट्याशा कार्यक्रमाला मला एवढ्या मोठी माणसं माझ्या या छोट्याशा कार्यक्रमाला उपस्थित झाले. असंच सहकार्य, असंच लोभ, असाच प्रेम मला मिळो अशी इच्छा व्यक्त करतो. माझ्या कुटुंबातर्फे माझी सुविधी पत्नी, माझी सरपंच, उपसरपंच म्हणून ज्यांनी गौतमी कांबळे व माझे बंधू शिवाजी कांबळे व दादासू कांबळे, माझं टोटल परिवार कृष्णात कांबळे असतील, टी के कांबळे असतील, ही सर्व माझे कुटुंबातली सर्व लोक उपस्थित राहून मला पाठबळ देत आहेत. त्यांचेही मी मनापूर्वक आभार व्यक्त करतो. आणि खरोखरच जेवढं बोलावं तेवढं थोडंच आहे साहेब, सरपंच साहेब. आणि मला खरोखरच 47व्या वाढदिवसानिमित्त उपस्थित दिलेले आणि ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी परत एकदा धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. आणि माझे मित्र, माझे जवळचे मार्गदर्शक आणि माझे युवा नेते आदरणीय इंद्रजित पाटील साहेबांचं स्वागत सुभाष कांबळे यांनी करावं, कारण.